ओ शिट, गाडीला पण बंद पडायला आताच मुहूर्त मिळाला. रोहिणी चिडून स्वतःशीच बोलली. रोहिणी एका प्रसिद्ध मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होती. एकदम मॉडर्न विचारांची, बिनधास्त 28-29 वर्षांची तरुणी. स्वतःचा 4 रूमचा प्रशस्त ब्लॉक, आई वडील, लहान भाऊ आणि लहान बहीण गावी राहत होते. ती तिच्या राधा मावशीबरोबर राहत होती. मॉडर्न असल्यामुळे दारू, स्मोकिंग, पार्ट्या तिला निषिद्ध नव्हते. अशी ही रोहिणी काही अर्जंट कामासाठी मुंबईवरून गावी चाललेली. आता चांगलीच वैतागलेली होती. शुक्रवारी रात्री निघून रविवारी रात्री परत येण्याचा तिचा विचार होता. आतापर्यंत ती अशी बऱ्याच वेळा जाऊन आलेली. तशीच ती आज पण निघाली. पण आज सुरुवातीपासूनच तिला नाट लागली. अगं, आज रात्रीची नको निघूस, आज अमावस्या चालू झाली आहे, उद्या सकाळी निघ. राधा मावशी पहिली आडवी आली. काही नाही होत अमावस्येला निघून, सगळं धोतांड आहे, माझा नाही विश्वास, असं म्हणून रोहिणी निघाली. घाई गडबडीत मोबाईल घरीच विसरली. परत लिफ्टने वर येऊन मोबाईल घेतला. बाहेर जोरात पाऊस चालू होता. कार चालू करायचा प्रयत्न केला तर कार चालू होईना. अथक प्रयत्न करून 10-15 मिनिटांनी कार चालू झाली. एक झोकदार वळण घेत ती सोसायटीच्या गेटजवळ आली तर गेट पण बंद. जोरजोरात हॉर्न वाजवून तिने वॉचमनला बोलावलं. बाथरूमला गेलेला वॉचमन 5 मिनिटांनी आला. सॉरी मेम साहब, थोडा अर्जंट था. हाँ हाँ ठीक आहे, अभी मेरा थोबाड देखेगा या दरवाजा भी खोलेगा, युजलेस. रोहिणी चिडून बोलली. सोसायटीमधून बाहेर पडून ती मेन रोडला लागली. रात्रीची वेळ आणि पाऊस असल्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक नव्हतं. आनंदाने स्पीड वाढवला. सुसाट वेगाने ती हायवेला लागली आणि आता अचानक तिची गाडी गचके देत बंद पडली. जवळ गॅरेज नाही, हॉटेल नाही की कोणी माणूस नाही. वाटेत हॉटेलमध्ये खाईन म्हणून राधा मावशीने दिलेला डब्बा न घेता ती निघाली होती. पण आता कुठेही तिला हॉटेल दिसत नव्हते आणि भूकसुद्धा लागलेली. तशीच मग छत्री व बॅटरी घेऊन ती गाडीमधून उतरली. मुसळधार पावसात ती थोडी चालत राहिली, कोणी कुठे दिसते का हे पाहण्यासाठी. थोड्या अंतरावर तिला उजेड दिसला. चला काहीतरी मदत मिळेल म्हणून ती जरा त्या दिशेला चालू लागली. मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा तिची मुंबईची नाजूक छत्री थोडीच टिकाव धरणार होती. एका जोरदार वाऱ्याने ती उलटी पालटी झाली. आता तिला त्या छत्रीचा काहीच उपयोग नव्हता. चिडून तिने छत्री टाकून दिली आणि त्या दिव्याच्या दिशेने झपाझप चालू लागली.
एका वडाच्या झाडाच्या पारंब्या चित्रविचित्र आकारात लोंबत होत्या. त्या पारंब्यांच्या तयार झालेल्या आकृत्या मनात भय निर्माण करीत होत्या. त्या झाडाखालून ती पुढे सरकली आणि अचानक तिच्या समोरून एक काळा जानवर नागमोडी वळण घेत तिला आडवं गेलं. एकदम मनात धस्स झालं. एक मिनिट ती तशीच उभी राहिली. मग परत धीर करून चालू लागली. लांबून दिसलेला उजेड एका घरातून येत होता. घराभोवती तारेचं कंपाऊंड होतं. गेट शोधत ती पुढे सरकली. गेट उघडण्यासाठी तिने गेटला हात लावला. मात्र तिला कुठून तरी 2-3 कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. ती मनातून थोडी घाबरली, पण सर्व धीर एकवटून तिने गेट ढकलले. कर आवाज करीत गेट उघडले गेले. त्या भयान शांततेत तिला तो आवाज भयानक वाटला. तशीच त्या मातीच्या रस्त्यावरून ती त्या चिखलातून चालू लागली. पचक पचक तिचा चिखलातून चालण्याचा आवाज तिच्याच मनात अजून भीती उत्पन्न करत होता. 10 पावले टाकली नसतील तोच ती धडपडली. तिचा पाय एका ठिकाणी मातीत रुतला. ब्लडी शिट, यांना सिमेंटचा रस्ता बनवायला काय होतं? त्या घरमालकाला मनातून शिव्या देत तिने पाय बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जरा जोर लावून पाय काढला तशी तिची महागडी सँडल आतच राहिली आणि नुसताच पाय बाहेर आला. बुलशिट म्हणून तिने रागाने दुसरी सँडल पण काढून फेकून दिली आणि ती पुढे निघाली. घराच्या वरांड्याजवळ ती आली. 4 पायऱ्या चढून ती वरांड्यात आली आणि अचानक तिथे वळचणीला बसलेलं एक घुबड चित्रविचित्र आवाज करीत पंख फडकावीत तिच्या डोक्यावरून दुसऱ्या दिशेला गेलं. तिच्या मनात भीतीने घर करण्यास सुरुवात केली. धैर्य एकवटून ती दाराजवळ कुठे बेल दिसते का ते पाहण्यास लागली, पण कुठेही तिला बेल दिसेना. दरवाजा ढकलून पाहिला तर तो बंद होता. इकडे तिकडे बघताना तिला एक पांढरी शुभ्र दोरी लटकलेली दिसली. तिने ती दोरी जोरात ओढली. ठण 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 करून त्या शांततेत एक प्रचंड आवाज घुमला. तिने दोरी सोडून कानावर हात ठेवले आणि अचानक कुठेतरी 5-6 कुत्री भुंकण्याचा आवाज आला. 5 मिनिटे झाली तरी कोणी दरवाजा उघडला नाही. तिने परत दोरी ओढण्यासाठी दोरी पकडली. ती दोरी ओढणार तोच, कोण हवंय तुम्हाला? तिच्या कानाजवळ एक घोगरा आवाज तिला ऐकू आला. तिने दोरी सोडून जोरात किंकाळी फोडली आणि तशीच मागे वळाली आणि पाठी उभ्या असलेल्या एका 50 ते 52 वर्षाच्या माणसावर धडपडली.
कोणीतरी माणूस आहे हे बघून तिच्या जीवात जीव आला. एवढ्या जवळून बोलतात का? काही मॅनर्स आहेत की नाही तुम्हाला? माणूस आहे पाहून ती आता भडकली. माफ करा, आम्ही अडाणी माणसं, तुमचे शहरी रिवाज नाही माहीत आम्हाला. पावसाने चिटकलेल्या तिच्या टी शर्ट आणि टाईट पॅन्टमधून दिसणाऱ्या तिच्या शरीराकडे त्याची पाहणारी नजर हटविण्यासाठी ती जरा मागे सरकली. माझी गाडी बंद पडली आहे. आजची रात्र मला इथे राहण्यास मिळेल का? पाऊस कमी झाला की मी जाईन. हा. कुठे जाणार? इथे येणारा कोणी परत जात नसतो. अस्पष्ट असे तो बोलला. काय म्हणालात? काही नाही, चला आत. म्हणून तिला ओलांडून तो पुढे आला. त्याने दरवाजा उघडला. विचित्र प्रकारचा आवाज करीत दरवाजा उघडला गेला. अरे, दरवाजा तर आतून बंद होता, मग ह्याने उघडला कसा? असा विचार करीत ती दरवाजातून पाय आत टाकणार तोच तिला परत कुत्र्यांच्या रडण्याचा जोरात आवाज येऊ लागला. जणू काही आत जाऊ नकोस असाच इशारा तो आवाज देत होता. तिचा पाय तिथेच थबकला. आत जावे की नाही या संभ्रमात ती असतानाच, आत या लवकर, इथे जनावरे फिरत असतात, असं म्हणून त्याने तिला आत बोलावलं. तिने मनाचा धीर करून आत पाऊल टाकले. तिने दरवाजात उभे राहून त्या दिवाणखान्याच्या उजेडात जागेचे निरीक्षण करू लागली. 25 बाय 25चा मोठा दिवाणखाना होता. कलाकुसर असलेल्या खुर्च्या, मनमोहक झुमरे, कोपऱ्यात पेंढा भरलेले प्राणी, मोठ्या लाकडी फ्रेमच्या खिडक्या, त्यावर पडदे आणि नागमोडी वळण घेत लाल रंगाच्या गालिचाने भरलेल्या वर जाणाऱ्या पायऱ्या. खूपच सुंदर होतं. हा माणूस अचानक गायब कुठे झाला असा ती विचार करत असतानाच, तिकडे बाथरूम आहे, गरम पाण्याने हातपाय धुवून घ्या, मी जेवण करायला घेतो. परत कानाजवळ तोच घोगरा आवाज आला. आता तिने किंकाळी नाही फोडली, पण दचकली मात्र. हा माणूस जातो कुठून आणि येतो कुठून तिला काहीच समजत नव्हतं. तुम्ही असं पाठीमागून येऊन बोलू नका, ती जरा रागानेच बोलली. माफ करा मला बाईसाहेब. ती बाथरूमकडे जाण्यासाठी वळली. टॉवेल आहे ना? तिने पाठी वळत विचारले. तर परत हा गायब. अरे कुठे नाहीसा झाला? तिच्या मनात भीतीने थोडे घर केले होते. ती मग तशीच बाथरूममध्ये शिरली. मुंबईच्या एका स्वयंपाकघरा एवढं मोठं बाथरूम होतं, सर्व सोयींनी सुसज्ज. तिने एक नळ चालू केला, तो थंड पाण्याचा होता. मग दुसरा, तिसरा करीत पाचवा नळ गरम पाण्याचा होता. मग तिने गरम पाण्याने हातपाय धुतले. टॉवेलने हात पुसत ती बाहेर आली. सोफ्यावर डोळे मिटून बसली. कपडे बदलून घ्या, नाहीतर सर्दी ताप येईल.
दचकून तिने डोळे उघडले. पाहिले तर एक हँडसम तरुण हातात एक जीन्स आणि टॉप घेऊन उभा होता. हा अचानक आपल्या समोर कसा असा विचार करत thanks म्हणून तिने तो ड्रेस हातात घेतला आणि ती एकदमच दचकली. सेम तिच्या ड्रेससारखाच तो ड्रेस होता. हा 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 ड्रेस? रोहिणीने चाचरत विचारलं. तुमचाच आहे. शेजारून आवाज आला तशी ती अजूनच दचकली. एक 45 ते 46ची सुस्वरूप दिसणारी बाई शेजारच्या खुर्चीतून बोलली. अरे, मगाशी इथे ती नव्हती आणि अशी अचानक कशी इथे आली? मगाशीच गाडीमधून काढून आणला. तुमची गाडी समोरच उभी होती. दरवाजा उघडा होता. मग पाठच्या सीटवरील तुमची बॅग काढली आणि हा ड्रेस घेऊन आलो. तिने खिडकीजवळ जाऊन पाहिले तर खरंच तिची गाडी गेटसमोरच उभी होती. ती विचार करायला लागली. मघाशी मी गाडी बंद पडली तिथपासून बऱ्याच लांब चालत आले तेव्हा हा बंगला दिसला. मग आता ती गाडी गेटसमोर कशी काय? जास्त विचार नका करू, गरम गरम जेवण जेवून घ्या, निवांत झोप घ्या. तिलाही काही समजेना. ती दमली पण होती, भूक पण लागली होती. मग डायनिंग टेबलावर ते तिघे बसले. समोर आलेले गरम गरम चिकन, भाकरी, भात वाढून ताट तयार होते. रश्श्याच्या वासाने तिची भूक आणखीनच वाढत होती. मस्त आरामात तिने 3 भाकऱ्या भात संपवला. तिने तिला तिची रूम दाखवली. रूममध्ये गेल्यावर तिने दरवाजा बंद केला. 2-3 कड्या होत्या, त्या सर्व लावल्या आणि बेडकडे वळली. पाहते तर काय, टेबलवर तिच्या ब्रँडचे सिगारेट पाकिट आणि लायटर. जरा नवल करत तिने सिगरेट पेटवली. गॅलरीत थोडा वेळ उभं राहून तिने सिगरेट संपवली. मग बेडवर आली. रजईत स्वतःला गुरफटून घेत ती बेडवर आडवी झाली. मग तिच्या मनात एक एक प्रश्न येऊ लागले. सगळीकडे लाईट गेलेले असताना याच बंगल्यात लाईट कसे? एवढ्या लांब उभी असलेली गाडी आता गेटजवळ कशी काय? आपण दरवाजे लॉक करून उतरलो होतो हे तिला पक्के आठवत होते. मग त्यानं मागच्या सीटवरील बॅग कशी काढली? 20 ते 25 मिनिटात एवढं गरम गरम चिकन, भाकऱ्या, भात कसा काय तयार झाला? आपला सिगारेटचा ब्रँड याला कसा माहिती? आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधताना तिला कधी झोप लागली कळलंच नाही. रात्री कधीतरी तिला बोलण्याच्या आवाजाने जाग आली. वेळ पाहण्यासाठी घड्याळ पाहिले तर ते 3 वाजता बंद पडलेलं. मोबाईल पाहिला तर बॅटरी पूर्ण डाऊन. आता काय करायचं? तो आवाज तिला काही स्वस्थ बसू देईना. मनात सर्व धैर्य एकवटून तिने दार उघडलं आणि पॅसेजमध्ये आली. वरून तिला दिवाणखाना दिसत होता.
तिने वाकून खाली पाहिले. तिला काहीच दिसलं नाही. अंधाराला डोळे थोडे सरसावल्यावर ती पायऱ्या उतरून खाली आली. मघाशी तिने पाहिलेला सोफा, खुर्च्या, ती झुमरे सर्व काही गायब होतं. सगळीकडे जळमटे तिला दिसत होती. एका बाजूच्या खोलीतून आवाज ऐकू येत होता. तिची पावले त्या दिशेला वळाली. दरवाजा अर्धवट लोटलेला होता. तिने तो दरवाजा अजून थोडा उघडला आणि येणारी किंकाळी तिने तोंडावर हात ठेवून दाबून धरली. विस्फारित डोळ्यांनी ती आतील दृश्य पाहू लागली. आत 2 ते 3 कुंड आगीने पेटलेली होती. त्याच्यासमोर 4 ते 5 जण नाचत होते. त्यातील एका कुंडासमोर विचित्र चेहरा असलेली एक दगडी मूर्ती होती. तिच्या पायाजवळ एका लहान मुलाला मानेखाली लहान लाकडी ओंडका ठेवून झोपवलेले होते. तो हँडसम आणि तो दुसरा माणूस त्या मुलाला गुलाल लावीत होते. त्याच्या शरीरावर फुले टाकलेली होती. तो दुसरा माणूस कपाळाला रक्ताचा टिळा लावून काहीतरी अगम्य भाषेत मंत्र म्हणत होता. त्याचा घोगरा आवाज आता टिपेला पोहोचला होता. त्याने हात वर केला आणि त्या हँडसम माणसाला काहीतरी खूण केली. तसे त्याने तेथील एक धारदार मोठा सुरा हातात घेतला. 2 मिनिटांनी त्या माणसाने जसा हात खाली केला, त्या हँडसम माणसाने तो सुरा त्या मुलाच्या मानेवर खाटिकासारखा मारला. एका घावात ती कोवळी मान धडापासून अलग झाली. तत्क्षणी रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी बाहेर पडली आणि त्याच वेगात ती दरवाजाच्या दिशेने धावत सुटली. दरवाजा उघडून बाहेर पडली. कुंपणाचे गेट ओलांडले आणि ती तिथेच मानसिक ताणाने शुद्ध हरपून खाली पडली. शुकशुक शुकशुक, अहो बाई, तिला अस्पष्ट आवाज ऐकू आले. ती जरा शुद्धीवर आली होती. तिने डोळे किलकिले करून पाहिले. तिने आजूबाजूला पाहिले. पहाटेची वेळ होती. दिवस नुकताच उजाडला होता, तरी थोडा अंधार होताच. दूर तिला एका वाड्याची अस्पष्ट आकृती दिसत होती. पाऊस थांबला होता. तिच्या अंगात घरातून निघतानाचे कपडे होते. 3-4 माणसं तारेच्या कंपाऊंड पलीकडून तिला आवाज देत होती. तशी ती उठून त्यांच्याजवळ गेली. हे कोणते ठिकाण आहे? रोहिणीने विचारले. बाई, ही गावची मसणवाट आहे. तिने बाजूला पाहिले तर 2-3 चिता जळत होत्या. मग तिने त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. पोरी, अगं बऱ्याच वर्षांपूर्वी इथे एक वाडा होता. त्यातील माणसे धनासाठी लहान मुलांचे बळी द्यायचे. म्हणून एक दिवस गावाने त्यांना वाड्यासकट पेटवून दिलं. एका मांत्रिकाने तो वाडा कंपाऊंडपर्यंत मंत्रांनी भरून टाकला. त्यामुळे ते वाड्याच्या कंपाऊंड बाहेर येऊ शकत नाहीत. त्यांचे आत्मे दर अमावस्येला इथे येतात. जर का चुकून कोणी त्यांच्या कंपाऊंडच्या हद्दीत आलं तर त्याचा बळी घेतात. पण का कुणास ठाऊक त्यांना वाड्यात नाही मारत, वाड्याच्या बाहेर, पण त्यांच्या कंपाऊंडच्या हद्दीत ती माणसे त्यांचा बळी घेतात.
चला, समोर बैलगाडी आहे, तुम्ही बैलगाडीत बसून घ्या. पण माझी गाडी? आओ, पहिल्यांदा गावात जा, मग आमच्या हणम्या मेकॅनिकला देतो की तुमच्याबरोबर गाडी रिपेअर करायला. चला या, इकडे या. तिने पाहिले, बैलगाडीत गाडीवान, एक बाई आणि एक पुरुष बसलेले होते. मग थोड्या वाकलेल्या तारा वाकवून ती तारा ओलांडून त्यांच्याजवळ गेली. बैलगाडीत चढली. त्या माणसांना thanks म्हणण्यासाठी तिने मागे पाहिले तर ती माणसे तिला कुठेच दिसली नाहीत. अरे, कुठे गेली ही सर्व? ती बाई गर्भित हसली आणि म्हणाली, त्यांचे काम झाले. ती गेली. तिच्या बोलण्याचा रोहिणी अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असताना हवेच्या थंड झोक्याने रोहिणीला डुलकी लागली. जरा वेळाने कसल्याशा आवाजाने तिला जाग आली. पाहते तो काय, बैलाच्या गळ्यातील घुंगरांचे आवाज येत होते, पण गाडी बैलाविना चालत होती. गाडीवान पण जागेवर दिसत नव्हता. तिच्या छातीत एक हलकीच कळ आली. तिला आता त्या थंड हवेत सुद्धा घाम फुटला होता. गाडी थांबली आणि तिच्या कानामागून तो घोगरा आवाज आला, अजून अमावस्या संपली नाही बाई, आमच्या हद्दीत आलेला कोणीही जिवंत परत जात नाही. तिने मागे वळून पाहिले तर तो हँडसम माणूस, तीच बाई आणि तोच माणूस जोरजोरात हसत होते. त्यांची बैलगाडी त्या पडक्या वाड्याजवळच उभी होती. तू तुझ्या सुदैवाने कंपाऊंड ओलांडून बाहेर गेली होतीस, पण दुर्दैव तुझं, पुन्हा आत आलीस, असे म्हणून ती बाई खाली उतरली आणि रोहिणीला उतरविण्यासाठी तिचा हात धरला. रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी आली, पण बाहेर पडू शकली नाही. किंकाळीसाठी उघडलेल्या तोंडातून किंकाळीऐवजी तिची प्राणज्योतच बाहेर पडली. तर मित्रांनो, ही थरकाप उडवणारी भयकथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर कळवा आणि तुमचं एक लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट आम्हाला अशाच अजून नवनवीन थरारक गोष्टी सांगण्यास उत्साह आणतात. तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.